Kolhapur… रांगड्या माणसांच्या अंगाखांद्यावर खेळणाऱ्या जिल्ह्याचं राजकारण हे रांगडं. अनेक विषयखोल राजकारणी कोल्हापुरातूनच येतात. पण hasan mushrif यांनी मंडलिक, महाडिक, बंटी पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्या आमदारांना ओव्हरटेक केलंय. कोल्हापुरात कसं hasan mushrif म्हणतील तसं अशी ओळख आता hasan mushrif यांनी करून घेतली आहे. महाविकास आघाडीचा दहा शून्यने कंडका पाडल्यानं बंटी पाटील हे नाव जिल्ह्याच्या राजकारणातून मागे पडलं. त्यामुळे आता कोल्हापुरात मुश्रीफांचाच वन मॅन शो चालणार आहे. गटातटाच्या कोल्हापूरच्या राजकारणात मुश्रीफांनी आपलं राजकारण कसं उजवं करून घेतलंय? मुश्रीफ यांना नडण्याची ताकद जिल्ह्यातील सध्या कोणत्या नेत्याच्यात आहे? कोल्हापुरात मुश्रीफांचा अंडर करंट डेंजर का झालाय? त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात जाऊन हातपाय मारले, पण कागल म्हटलं की मुश्रीफांशिवाय पान हलत नाही असाच विधानसभेचा निकाल सुद्धा लागला आणि मुश्रीफ सगळ्यांनाच पुरून उरले. विधानसभेचा षटकार मारत सहाव्यांदा ते आमदार झालेत. दुसऱ्या बाजूला कोल्हापूरमधून काँग्रेसला व्हाईट वॉश मिळाल्यामुळे बंटी पाटील हे नाव बॅकफुटला पडलं. परिस्थिती तशी निर्माण झाली आहे की अनुभव, ज्येष्ठता, आर्थिक आणि सहकाराच्या नाड्या सगळ्या काही hasan mushrif यांच्याच हातात एकवटल्यात. त्यामुळे कोल्हापूरच्या राजकारणात सध्या तरी सबकुछ मुश्रीफ असं काहीसं वातावरण तयार झालंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यात मंत्रिपद कोणाला या प्रश्नाचे उत्तर अद्याप हाताशी आलेलं नसलं तरी hasan mushrif यांच्या मंत्रिपदावर आधीच शिक्कामोर्तब झालाय. पालकमंत्री पदाचा अनुभव असल्यामुळे देखील यंदा कोल्हापुरात शिंदेचे भाजपचे जास्त आमदार निवडून आलेले असले तरी या सगळ्यांना hasan mushrif यांच्या अंडर राहूनच काम करण्याची वेळ येऊ शकते. सर्व पक्षीय नेत्यांशी असणारे जिव्हाळ्याचे संबंध, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव हे सगळं पाठीशी असल्यामुळे त्यांना मोक्याचं मंत्रिपद मिळणारच आहे. पण सोबतच पालकमंत्रीही झाल्यामुळे जिल्ह्यावर संपूर्ण कंट्रोल मुश्रीफ यांचा येण्याची शक्यता जास्त आहे. महाडिक हे जिल्ह्यातील मोठं नाव असलं तरी त्यांच्या वर्चस्ववादाला मुश्रीफ यांनी आधीच नख लावले. स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था आणि आर्थिक बाबींवर आजही मुश्रीफांचा शब्द अंतिम समजला जातो. गोकुळपासून ते जिल्हा सहकारी बँकेवरही मुश्रीफ पॅटर्नचाच एक हाती दबदबा आहे. त्यामुळे या सगळ्या प्लसमधल्या बाजू असल्या कारणानं जिल्ह्यातील सर्वच दोन किंवा तीन टर्म आमदार राहिलेल्या महाशयांना मुश्रीफांच्या छत्रछायेखाली काम करण्याची वेळ येऊ शकते. कोल्हापुरात शिंदे गटाची मोठी ताकद आहे. त्यांचे आमदारही जिल्ह्यावर वचक ठेवून आहेत. मात्र भाजपाला कोल्हापूरच्या जागा काही केल्या शिंदेच्या ताब्यात द्यायच्या नाहीयेत. त्यामुळे भाजप एकतर जयंत पाटील यांच्या खांद्यावर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा देऊ शकतात. मात्र त्यामुळे अनेक प्रश्न तयार होत असल्यानं सध्या तरी राष्ट्रवादीच्या वाट्याला पालकमंत्रीपद सोडून भाजप जिल्ह्यात शिंदे गटाला कंट्रोलमध्ये ठेवू शकतो. थोडक्यात बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक या दोघांच्या चढाओढीला कोल्हापूरचं राजकारण समजू पाहणाऱ्यांना आता hasan mushrif या नावाला जास्त गांभीर्यानं घ्यावं लागणार आहे. मुश्रीफांचा हा पॉलिटिकल बूस्टर येणाऱ्या काळात जिल्ह्यात अनेकांच्या राजकारणाला ब्रेक लावू शकतो, तसंच अनेकांच्या राजकारणाला उभारीही देऊ शकतो. त्यामुळे hasan mushrif येणाऱ्या काळात कोल्हापूरच्या राजकारणाला कोणत्या दिशेला घेऊन जातील? मुश्रीफांच्या सध्याच्या पोझिशनला धक्का लावण्याची ताकद खरंच जिल्ह्यात कोणाच्यात आहे का? तुमच्या याबाबत मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.